जिजाऊ मासाहेब, स्वराज्य संकल्पक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य संकल्पक छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य रक्षक माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला अशा त्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 62 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव शिवाजी. 62 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूशी एकटा बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव बाजी, त्याचं नाव येसाजी. शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव संताजी. ढाण्या वाघाला सामोरं जातो, त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. या सर्वांना एकत्र आणतो आणि या स्वराज्याला तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी, त्याचं नाव शिवाजी. येणाऱ्या काळाने जर विचारलं ना कोणाच्या देशातून आलंय तर उत्तर देता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. ज्यांनी मरणाला जगायला शिकवलं आणि आलेल्या मरणाला लाजायला शिकवलं असे त्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या देशातून आलोय. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंती निमित्त शिवमय भव्य अशा शुभेच्छा देते. प्रतीपचंद्र लेखे वा वर्धिष्णु विश्ववंदिता शाहस्तुन शिवशा मुद्रा भद्राय राजते. या महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेला हर एक जातीचा हर एक धर्माचा मावळा जर जडून उभा राहिला ना तर हे स्वराज्य उभं राहिले. आणि ही भावना तळातळापर्यंत रुजवणारे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे भोसले. या जगातला सर्वोत्तम पुत्र म्हणजे शिवाजी महाराज. असं वाटतं आपल्या प्रत्येक घरातल्या मायेला असं वाटतं की असा पोर प्रत्येकीच्या पोटी जन्माला यायला हवं, कारण जगातला सर्वोत्तम पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्या वाटेला सुद्धा जात नाही आम्ही, चुकून मुंगीच्या सुद्धा वाटेला जात नाही, पण आमच्या वाटेला कोणी गेलं तर त्याला वाघाची डरकाळी फोडल्याशिवाय राहत नाही असे म्हणणारे छत्रपती संभाजी महाराज. अहो, हे मस्तक जेथे टेकवावं अशा नतमस्तकांच्या जागा हल्ली खूप कमी झाल्यात असं म्हणतात. हे मस्तक जेथे टेकवावं अशा नतमस्तकांच्या जागा हल्ली खूप कमी झाल्यात, पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही असे त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. गतीविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढा अनंत या पृथ्वीने केला की या शब्दात युद्धेचं महत्व सांगणारे राष्ट्रपुरुष महात्मा ज्योतिबा फुले. या सर्वांना मी अभिवादन करते. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. मी अनुष्का गोरे या व्यासपीठावर शिवरायांचं गुणगान गाण्यासाठी उभे आहे, म्हणून मला एक सांगावेसे वाटते, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतील असं नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतील असं नाही, काही क्षण विसर म्हणता विसरता येत नाही आणि असाच आजचा क्षण आहे. परिस्थिती काय झाली हो बघा ना. आज घरापुढची तुळशी गेली, घरापुढची तुळशी गेली, घरामधली माणसे आळशी झाली, घरामधली माणसे आळशी झाली.
तुम्ही घरापुढचा सडा गेला, घरापुढचा सडा गेला, घरामध्ये राडा झाला. घरापुढची रांगोळी गेली, घरामधली माणसं रांगोळी खेळायला लागली. आज परिस्थिती कशी झाली? आज आईची मम्मी झाली, मम्मी रम्मी खेळायला लागली. बापाचा डॅडी झालाय, डॅडी ब्रँडी प्यायला लागलाय. अहो, असं मला वाटतं की या मॉम पॉपच्या जमान्यात आमच्यासारख्या लेकरांचा कधी लॉलीपॉप झाला हे आम्हाला समजलं नाही. मला असं वाटतं, मैं खून तुम मुझे खून दे दो, मैं तुमको आजादी दूंगा, असे म्हणणारे भगतसिंग आज आम्हाला कुठे पाहायला मिळत नाहीत. हसता हसता फासावर जाणारे राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद हे आज आम्हाला कुठे पाहायला मिळत नाहीत. मैं मेरी झांसी नहीं दूंगी अशा म्हणणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आज आम्हाला कुठे पाहायला मिळत नाहीत. मग मला असं वाटतं या पुरुषांचे बलिदान या मातीत व्यर्थ गेले की काय? पण अलीकडे आपण पाहतोय स्त्रीभ्रूण हत्या, अत्याचार, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बलात्कार, भ्रष्टाचार अशा समस्या पाहिल्यावर असं मला वाटतं की हाच तो शिवरायांचा सिराज आहे का? अलीकडे आपण पाहतोय राजकारणी माणसं प्रतिष्ठेसाठी, खुर्चीसाठी, सत्तेसाठी कशी वागतायत, काय काय कारस्थानं करतायत, याला आपल्या दुर्दैवच म्हणावे लागेल. 16व्या शतकात 19 फेब्रुवारी 1630ला एक तारा चमकला, शिवनेरीवर एक तारा चमकला, तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले आणि एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कोपऱ्यात दुमदुमली, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दुग्ध लोकांचा कैवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा राजा जन्मला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला. शिवाजी महाराजांचा जन्म होण्याची पूर्वी परिस्थिती काय होती हो? या महाराष्ट्राच्या सत्तेवर ही महाराष्ट्राच्या सगळ्या नाचत होती. आया बहिणींची इज्जत सुरक्षित नव्हती, मंदिरे लुटली जात होती आणि अशा खऱ्या परिस्थितीत शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जनता म्हणायला लागली, किसी के पेट से बाप पैदा हुआ करता है, किसी के पेट से सांप पैदा हुआ करता है, किसी के पेट से पाप पैदा हुआ करता है, मगर जिजाऊ के पेट से बापू का बाप शिवबा तयार हुआ था, बापू का बाप शिवबा तयार हुआ था. अहो, कालचं ते लहान लेकरू सुद्धा जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय अशी घोषणा देते. मग मला असं वाटतं ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात असते, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात असते, पण स्वराज्याची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या शिवरायांच्या रक्तातच होती, फक्त आणि फक्त शिवरायांच्या रक्तातच होती. म्हणून म्हणावेसे वाटते, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखुनी आग, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखुनी आग, देव आमचा छत्रपती, एकटाच मराठा वाघ, एकटाच मराठा वाघ. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि या विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे माझा छत्रपती शिवाजी महाराज. फुलांचा इतिहास कडेंनी लिहिलाय, फुलांचा इतिहास कडेंनी लिहिलाय, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिलाय आणि आम्ही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलाय, छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलाय. अहो, हा राजा कधी नाही झुकला, कधी नाही वाकला, कधी नाही झुकला, कधी नाही वाकला. असा मर्द मावळा माझा शिवबा एकला, असा मर्द मावळा माझा शिवबा एकला. म्हणूनच म्हणावंसे वाटते, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, कधी संपला ना कधी संपणार माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. अहो, असं म्हणावं असं वाटतं की रायगडावर तो जन्मभर झिजला, रायगडावर जन्मभर झिजला, रक्षणाच्या दयेसाठी गडकोटी बांधला, मानवतेच्या रक्षणासाठी, मानवतेच्या रक्षणासाठी तो कायम झिजला. एक शिवसूर्य असा रायगडी निजला, एक शिवसूर्य रायगडी निजला. म्हणूनच तुम्हा सर्वांना माझं एक सांगणं आहे की शिवाजी महाराजांचं चित्र असलेला शर्ट जर अंगात घालायचा असेल तर तो कोणत्या चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. महाराजांच्या अंगठ्या जर बोटात घालायच्या असतील तर त्या बोटाने कोणाचा द्वेष होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची. आणि सर्वात महत्वाचं, महाराजांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल, या मुखात घ्यायचं असेल तर या तोंडाने कोणतंही व्यसन करता कामा नये याची काळजी घ्या. शेवटी जाताना एवढंच म्हणेन, महाराज, अहो महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, तुम्ही नसता तर सडली असती आम्हा हिंदूंची मडी, तुम्ही नसता तर सडली असती आम्हा हिंदूंची मडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवळाचे कळस, तुम्हामुळे पाहतो आम्ही देवळाचे कळस, तुम्ही नसता तर टिकली नसती अंगणातली तुळस, तुम्ही नसता तर टिकली नसती अंगणातली तुळस. वाघ आणि मराठे उभा कधी कोणाच्या नादाला लागत नाही, कारण आमच्या नादाला कोणी लागलं तर त्याला फाडल्याशिवाय राहत नाही, त्याला फाडल्याशिवाय राहत नाही. धन्यवाद.
छान, खूप सुंदर असं सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या.